मोदकवाल्या bappa तुझी किती किती नावे, मोदकवाल्या bappa तुझी किती किती नावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, मोदकवाल्या bappa तुझी किती किती नावे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmat filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ganpati bappa मोरया, कारण आत्ता सगळीकडे बाप्पांचं आगमन झालेलं आहे, जल्लोषात स्वागत झालंय. मी आत्ता आले मागाठाणे इथे बोरिवली आणि अमितच्या घरी आले. अमित, स्वागत आहे lokmat filmyमध्ये.
Thank you, thank you, thank you.
hi Shraddha.
हाय, कशी आहेस?
मी मस्त एकदम. आणि श्रद्धाची खूप धावपळ सुरू आहे, कारण दीड दिवसाचा bappa आहे. bappa आज खरं तर जाणार आहे, पण तिची सगळी धावपळ सुरू आहे, कारण भरपूर पाहुणे मंडळी येतात आणि तिला सगळं प्रसादाचं बघायचंय.
हो.
श्रद्धा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी bappa बसलाय. काय यावेळेला वेगळं पण ठरतंय तुझ्यासाठी बाप्पाचं आगमन?
यावेळेला ॲक्च्युली माझ्यापेक्षा जास्त अमित खूप सविस्तर सांगेल, कारण की आम्ही दोन दिवसापासून याबद्दल खूप बोललो, चर्चा केली आम्ही.
हम्म.
आणि त्यांनी जी जर्नी सांगितली, म्हणजे जेव्हा आम्ही रिधानचा जन्म झाला तेव्हापासून जेव्हा आम्ही बाल गणेश आणला आणि यावेळेसची गणेशची मूर्ती आणि त्याचा दृष्टिकोन पाहण्याचा, ते अमित व्यवस्थित सांगू शकेल.
Amit please.
Okay.
<laughs>
आधी जेव्हा अ, छोटा होता रिधान, लहान होता, तेव्हा बाल गणेश होते, मूर्ती आणलेली. त्या नेक्स्ट इयर जेव्हा तुम्ही आला होता नेक्स्ट इयर, तेव्हा ganpati बाप्पांच्या हातात वीणा होती, माता सरस्वती.
हम्म. हा.
सो विद्या द्यायला ते आले होते, त्यांनी विद्या दिली, त्यांनी शिकवलं सगळंच. आता ते आरामात निवांत बसलेत.
हा.
आता ते म्हणतात की मी तुम्हाला, मी आलो, मी खेळलो सुद्धा, मी तुम्हाला शिकवलं सुद्धा, मी तुम्हाला विद्या सुद्धा दिली. आता मी बसतोय आणि तुम्हाला बघतोय की तुम्ही दिलेल्या विद्येचा कसं काय सदुपयोग करताय तुम्ही.
वा.
जर त्यामध्ये काही राहून गेलं तर पुढच्या वर्षी bappa छडी घेऊन येतो.
<laughs> पण अर्थात अ, किती वर्ष झाली आहेत आता अ, अमित? हा कित कितवं वर्ष आहे बाप्पाचं?
हा तिसावा वर्ष आहे आमचा.
तिसावं वर्ष आहे.
हो,
ओके. आणि पण ह्या तीस वर्षानिमित्त तू म्हणालास तसं प्रत्येक वेळी bappa वेगवेगळा आलाय. मूर्ती यावेळची कोणी चॉईस केली आणि कसा असावा दरवर्षीचा bappa हे कोण ठरवतं?
आम्ही सगळेच.
सगळेच मिळून ठरवतात असं तर.
ओके.
माझ्या आमच्या आम- आमच्या घरात हा एक नियम नसून एक अंडरस्टँडिंग आहे जे आम्ही फॉलो करतो आधीपासूनच. कोणतीही गोष्ट असेल, काही असेल, त्याचं आम्ही आधी सविस्तर डिस्कशन करतो. एका पेजवर येतो, as she said corporate language, एका एका पेजवर येतो
<laughs>
आणि मग ती गोष्ट आम्ही घेतो. इव्हन सुद्धा मला टी शर्ट जरी घ्यायचं असेल तरी मी दहा वेळा विचारतो, अरे हा कलर, हा रंग घेऊ का, हा घेऊ का, हा घेऊ का. ओके.
ओके. पण अ, मला बाप्पाची मूर्तीची खासियत म्हणजे हिरे जडीत आणि मोते जडीत आहे. सो मला बाप्पाचं जरासं वर्णन करशील की यावेळची मूर्तीची खासियत काय आहे दरवेळच्या मूर्तीच्या वे म्हणजे वेगळेपण काय आहे?
या वर्षी ना तुला खरंच सांगतो, अं, मूर्तीमध्ये एक छोटा चेंज आहे, तो मोठा चेंज आहे ॲक्च्युली.
हम्म.
का या वर्षी आम्हाला न कळत मूर्ती खरंच खूप हेवी आली आहे.
ओके.
म्हणजे जर मला उचलता येत नाहीये एकट्याला ती मूर्ती, सो bappa म्हणतात मी हलणार नाहीये, तुम्ही काही करा, मी जे शिकवलंय ते तुम्हाला करायचंच आहे आणि मी इथे बसलोय आरामात.
हं. अच्छा.
आणि bappa जेव्हा येतात ते आपल्याला विद्या देतात, आपले कष्ट घेऊन जातात, विघ्न आपले घेऊन जातात आणि आपल्याला भरभरून सुख देतात. सो त्यामुळे bappa असे हिरे मोती जळीत.
म्हणजे प्रत्येक वर्षी मूर्ती अ, आमची अ, दोन फुटाचीच असते.
ओके.
आम्ही काही कमी जास्त पण हे केलेलं नाही आहे, मातीचीच मूर्ती असते.
हं.
पण यावेळेला पहिल्यांदा आम्ही जेव्हा मूर्ती घ्यायला गेलो तेव्हा अमित म्हणाला की श्रद्धा, मूर्ती अ, प्रत्येक वर्षीपेक्षा खूप खूपच हेवी लागतीये.
ओके.
तर त्यांना विचारलं आणि आम्ही एका ठिकाणाहून घेतो, मातीचीच मूर्ती असते, असं पण नाही की मिक्सिंग आहे काही आहे.
हं. हं.
पण याला प्रचंड हेवी मूर्ती होती आणि तेव्हाच तो मला म्हणाला की हे ganpati bappa काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत.
हो.
<laughs>
<laughs> पण सजावटीबद्दल मला विचारावंसं वाटेल की प्रत्येक वर्षी सजावट असतेच आणि इको फ्रेंडली आहे सगळं. अमित किती मदत करतो श्रद्धाला का श्रद्धा आणि सासू या दोघी मिळून तुमचं तुमचं आपलं चालू असतं?
अरे यावेळी काय झालं ना की माझा महासंगम होता, कोर्ट सिक्वेन्सेस महासंगम, पण तरी सुद्धा पहाटे तीन वाजता उठून मी शूटवर जायचो डिरेक्टली.
हां.
जे काही आहे ते हिने केलंय.
लगेच माझी रिॲक्शन एकदम इन्स्टंट होती.
<laughs>
आताच डोळे वटारून बघते म्हणलं हिनेच केलंय, मी का.
मला एकदम मला वाटलं हा बोलतो की मी तीन वाजता उठून डेकोरेशन वगैरे केलं का, तर हा कुठेतरी खरं आहे, कारण की हा शूटमध्ये बॅक टू बॅक बिझी होता, महासंग्रामचा एपिसोड चालू होता आणि त्यात त्यांचा तो एक महिन्याचा निकाल चालू होता.
तीन वाजता उठून केलं. हो.
सो त्यामध्ये आम्ही ॲटलिस्ट ॲडजस्ट केलं की आम्ही व्हर्च्युअली तरी कनेक्टेड राहतोय कुठेतरी.
ओके. हं.
सो डेकोरेशनसाठी सुद्धा मी किंवा आई आम्ही बाहेर गेलो तर मग गणपतीची मूर्तीचा कलर कुठला आहे तर आम्हाला माहिती होतं, मग त्याप्रमाणे कुठलं कॉम्बिनेशन काय होईल, मग काय नाही तर व्हॉट्सअपवरती फोटोज पाठवून, पण सगळ्यांच्या सहमतीने आम्ही डिसिशन घेऊनच डेकोरेशन केलं.
हं. ओके.
म्हणजे सगळ्या ॲटलिस्ट एका ह्याच्यावरती तरी होतं की आम्हाला फुलांचं डेकोरेशन करायचं आहे, हे मात्र आमचं सगळ्यांचं ठरलेलं होतं.
ओके. हं.
आणि माझं असं व्हायचं ना शूटिंगला जेव्हा हिचा फोन यायचा व्हिडिओ कॉल, मधुभाऊ कोमात गेले हॉस्पिटलमध्ये.
हां.
आणि काल आमच्याकडे आले.
<laughs>
काल काल आले होते आमच्याकडे, पण तिथे तो शूटिंग करताना माझा सीन चालू आहे इंटेन्स, की मधुभाऊंना काय होईल आता, मधुभाऊ एक मिनिट, हा हा रंग ठीक आहे, हा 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 नाही नाही तो अलग आहे, हा मधुभाऊ काही होणार मधुभाऊ.
आई गं! एकदम क्रॉस कॉम्बिनेशन आहे. <chuckles> पण हीच शूटिंगची खरं तर गंमत असते आणि अ, हे करता करता तो ऍटलिस्ट तेवढा तरी बघून तुला सांगू शकतो, हे पण खूप आहे.
हो.
हल्ली ते व्हॉट्सअपमुळे खूप इझी झालंय सगळं त्याच्यामुळे. पण अ, रिदानची लुडबुड किती असते? मी आता बघते आरतीच्या वेळेलाही तो खूप छान लुडबुड त्याची, स्वतःच तो स्वतःच मग्न असतो.
तर रिदानची तुला गंमत सांगते. आम्ही जेव्हा डेकोरेशनची फुलं आणली होती ना, आम्ही काहीतरी करत होतो, तो मस्त निवांत असं कैची घेऊन मस्त फुलांचे कट करत होता, काहीतरी शेप देत बसला होता आणि मला सांगत होता की मी ganpati बाप्पांना हे फुल वाहणार आहे.
ओके. ओके.
म्हटलं बरं ठीक आहे, काही हरकत नाही.
हम्म.
मग आम्हाला कळालं हा काही करून देणार नाही, हा झोपला कीच आपण काहीतरी करू शकतो, नाहीतर आम्हाला वेळ मिळत नाही.
आई गं. हम्म.
पण इवन ganpati बुक करण्यापासून डेकोरेशनचं कलर काय असेल त्याच्यासाठी सगळ्यामध्ये रिधान तेवढाच इन्व्हॉल्ड होता. कारण की ganpati bappa म्हणजे त्याचं एकदम खास, एकदम खास.
हम्म.
म्हणजे नॉर्मल रुटीनमध्ये सुद्धा तो मंदिरातले छोटे आमचे चांदीचे ganpati bappa असतात ते घेतो आणि रात्री त्यांना कुशीत घेऊन झोपतो. रोज रात्री,
हो, त्याचं एक आहे.
ओ वाव,
रोज रात्री ते मंदिरामधनं ganpati bappa काढणार आणि त्यांना असं कुशीत घेऊन झोपणार.
किती छान.
<laughs>
आणि पहाटे मग ठेवून देणार.
<chuckles>
त्यांची आंघोळ झाली, त्याची आंघोळ झाली, त्यांची आंघोळ झाली, की मग त्यांना येऊन ठेवणार परत मंदिरात.
हा. ओके. पण अ, रिदानचं मी बघते त्याला bappa खूप आवडतो आणि आता मी असं ऐकलं की बाप्पाच्या विसर्जनाला तो खूप रडायचा लहानपणी, असं होतं का?
हो,
त्याच्यामुळे ते कनेक्शन त्याचं खूप स्ट्रॉंग आहे जास्त.
गेल्या वर्षीपर्यंत असंच झालं होतं, पण
बापासारखाच त्याचा.
<laughs>
आता या वर्षी मी त्याला काल म्हटलं ना की अरे दीड दिवसाचं ganpati उद्या विसर्जन आहे, तर मला तर अजिबात नाही आवडणार bappa आपल्याला सोडून गेले तर.
हम्म.
पण मम्मा त्यांना तर आईबाबांकडे जायचंच असतं ना, मग त्यांना पाठवावं.
ओ, आता समज आली.
आता त्याला समजायला लागलंय.
हा.
मग तो मला समजवतो, मी कसं तू आईबाबांबरोबरच राहतो, मग ते टू डेज पेक्षा कसं जात राहतील आईबाबांकडे, आईबाबांशिवाय.
हा.
म्हटलं बरोबर आहे, मग तू रडायचं नाहीस मला सांगतो.
वा. <chuckles>
ठीक आहे म्हटलं.
वा, आता मुलगा तुला समजवतोय हे छान आहे.
<laughs>
पण अमितला घाबरतो रिदान? म्हणजे मी बऱ्याच वेळेला बघितलं, थोड्या अमितची धाक आहे रिदानवर.
माझी धाक कोणावर नाही, रिझर्व कशी? मी काय उत्तर देणे आणि आले आधीच मला ही बघतीये.
नाही, रिदान कोणाला घाबरत नाही, आम्ही रिदानला घाबरतो, रिदान नाही घाबरत कोणाला.
नाही, पण कुठेतरी कुठेतरी एक धाक असायला पाहिजे.
हो, हो, हो. हम्म.
जेव्हा ते जास्त मस्ती करतात. माझे बाबा म्हणायचे नेहमी की हात न उचलता फक्त डोळ्यांनी कळलं पाहिजे मुलांना की बॉस काय आहे, कुठे चुकलेत, कुठे बरोबर आहे, ते त्यांना कळलं फक्त तुम्हाला बघूनच गोष्टी सिंपल होतात मग पुढे.
हा. हम्म. हा. वा. आणि आता तर माझ्या इथे भरपूर पाहुणे मंडळी आलेली आहेत. जेवणाचा घाट असतो. श्रद्धा, जेवणात काय स्पेशालिटी असते तुमची? अशी काही परंपरा आहे का इकडची? भानुशाल्यांची काय परंपरा आहे?
हो, तर दरवर्षी हा आहे बघा इकडे
बघा, हे
हा.
तुम्ही बघा एकवीस लाडवांचा
नैवेद्याला आहेतच लाडू.
हो.
प्रसाद आहे.
हे कुठले म्हणजे कशा? चुरमा लाडू.
चुरम्याचे लाडू असतात, आईंची स्पेशालिटी आमच्याकडे.
हम्म. हम्म.
दरवर्षी आईच ते करणार, मी त्यांना मदत करते.
हा.
पण हे लाडू टेस्ट करण्यासारखे असतात. म्हणजे आधी पहिलं असं असायचं की इवन माझ्या आमच्या लग्ना अगोदर जवळजवळ एक साधारण दहा ते बारा किलो ते लाडू एकट्या बनवायच्या.
बापरे.
म्हणजे एवढी पाहुणे मंडळींची घरी ये जा असायची.
हम्म, हम्म.
आता तर प्रत्येकाकडे ganpati आहेत, कोणाला कोणातरी आहेत, त्यामुळे लाडवांचं प्रमाण थोडंसं कमी आहे.
हम्म.
पण आजही तेवढ्याच उत्साहाने, म्हणजे आत्ता सुद्धा आम्ही एक जवळजवळ चारशे ते पाचशे लाडू बनवले असतील आईंनी.
ओके. बापरे.
पण त्यांची ती स्पेशालिटी आहे. म्हणजे
आणि पण अमितला तेच खायला आवडतं की अमित?
अमितला खूप आवडतं, अमितला मोदक पण आवडतात आणि चुरम्याचे लाडू पण आवडतात.
हा.
आला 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 आला, हे तू कमी आहे.
रिदान ए
उधर आहे.
हो काय,
हे ट्विनिंग छान झालंय, म्हणजे हे ठरवून केलेलं आहे का मुलाने आणि बापाने?
हो, <laughs> ठरवून केलेलं आहे, ऍक्च्युली ठरवून केलंय.
आम्ही गेलो होतो ऍक्च्युली काय झालं, आम्ही गेलो होतो शॉपमध्ये कुर्ते बघायला.
<laughs>
हम्म.
याचा कुर्ता पाहिला आणि मला कुर्ता हवा होता एक सिम्पल कुर्ता.
हा.
मी बघ मी बघत होतो, तो दुकानवालाच म्हणे सर सेम पण आहे.
हा. हम्म.
हो.
ही हो सेम हवा होता आम्हाला, दाखवा दाखवा दाखवा.
वा, <laughs> त्याच्यामध्ये छान ट्विनिंग झालंय.
हो.
पण अमितला श्रद्धाच्या हातचा कुठला पदार्थ जास्त खायला आवडतो? मोदक वगैरे लाडू सोडले तर काय?
भेंडी ना, भेंडीची भाजी खूप आवडते त्याला, प्रचंड, पूर्ण शूट मध्ये फेमस आहे.
भेंडी उत्तम बनवते ही भेंडीची भाजी.
<laughs> भेंडीची भाजी डब्यात आली की त्याचा चेहरा बघण्यासारखा असतो.
खूप ऐकलंय मी या भेंडीच्या भाजी. कालच आमचा जुई आणि आमचा विषय झाला की त्याच्या जर डब्यात भेंडीची भाजी असेल तर ती जुई फस्त करते.
मी मी जर भेंडीची भाजी लंचमध्ये आली माझ्या डब्यात तर मी तिथे जवळपास भेंडीवाला होतो किंवा डबेवाला होतो आणि मी भेंडीचे फायदे सांगतो लोकांना.
हा.
अरे भेंडी खायची असते, जॉईंटसाठी खूप चांगली असते, हिरवी एकदम ताजी भेंडी, गावातनं आलेली भेंडी, अरे खा खा खा, अरे कुठे खाल्लं नाही भेंडी, घे भेंडी खा.
ओके. पण अर्थात अ, खूप छान आहे आणि माझ्या मते दरवर्षी bappa येतो तेव्हा नवीन काहीतरी एक घेऊन येतो. आता तुझं नवीन घर होतंय अमित, त्या नवीन घरात पुढच्या वर्षी कदाचित bappa विराजमान असेल, आपण आशा करूया अशी.
आशा करतो तशी.
हा, आणि आता एक स्वप्न तर पूर्ण झालंय घराचं, जे प्रत्येकाचं असतं मुंबईतलं घर. आणखीन काय असं बाप्पाकडे मागणं असेल या वर्षी की अ, हे एक स्वप्न किंवा हे एक मागणं पूर्ण करावं बाप्पाने, असं दोघांचं किंवा काही आहे असं?
बाप्पांनी आम्हा दोघांनाच भरभरून दिलं असं न मागताच त्यांनी बऱ्याच गोष्टी दिल्या.
हम्म. हम्म.
आई आहे इतकी छान, आई आई बाबा इतके छान दिलेत, बायको इतकी छान दिली, मुलगा इतका सुंदर आलाय, छान आलाय. आत्ता आम्हा दोघांची एकच इच्छा आहे बापांकडे, जी मागायचं असेल ती सांगेल.
अ, म्हणजे मला असं वाटतं की अ, श्रीमंत हे दिवसेंदिवस श्रीमंत होत जात आहेत आणि गरीब लोक दिवसेंदिवस गरीब होत चालले आहेत.
हम्म.
तर देवाने थोडंसं जरा त्यांच्याकडे लक्ष द्यावं की अ, लोकांना सद्बुद्धी द्यावी, मुळात तर एक माणुसकी निर्माण करावी. कारण की आपण भरपूर पैसे उडवतो, पण त्यांचं काय, त्यांच्यासाठी काय?
हो. हम्म.
तर फक्त एवढंच आहे की लोकांना सद्बुद्धी द्यावी, एक माणुसकी जपायची जी दिवसेंदिवस कमी होते.
आणि सगळ्यांचंच मागणं असेल खरं तर, मला असं वाटतं की
आणि असं पण नाही की आम्ही फक्त सांगतोय, हिने सुरुवात सुद्धा केलेली आहे. काय आहे ती आत्ता सांगणार नाही काहीच, हो पण
बरं.
<laughs>
लवकरच सांगेन त्या गोष्टी पण.
अच्छा. पण माझ्या मते ही बुद्धी सगळ्यांना द्यावी आणि सगळ्यांनी छान प्रकारे एकत्र प्रगती व्हावी सगळ्यांची, हीच सगळ्यांची इच्छा असते आणि बाप्पाकडे हेच मागणं आहे सगळ्यांचं. आणि माझ्या मते या वेळेला बासरी वादन वगैरे असं काही होणार आहे का अमित? घरी करतोस का बासरी वादन? कारण प्रत्येकालाच माहिती आहे तुला खूप आवड आहे. सो गणपतीच्या विसर्जनाला किंवा अशा वेळेला कधी प्रयत्न करतोस घरात?
हो घरात प्रॅक्टिस करत असतो मी, पण हल्ली असं झालं की माझी बासरी जरा रिपेअरिंगसाठी गेलेली आहे.
ओके.
सो ह्या वर्षी नाही आहे माझ्या हातात ती, पण लवकरच येईल दोन दोन दिवसात ती परत, तेव्हा करेन.
हम्म. वा, नक्कीच कलेचा अधिपती आहे, त्याच्यामुळे ही कला प्रत्येकाकडे काही ना काहीतरी स्वरूपात असावीच आणि तुझ्याकडे ही आहे. सो लवकरच.
ही आहे ना गायक आहे आमच्या घरात ही.
नको, बस बस.
सिरियसली?
<laughs> तो काही सांगतोय.
आज आज जर अ, सगळ्यांना वाटत असेल की मी अ, फक्त मीडिया समोर येतो, टीव्ही समोर येतो म्हणून मी एक सेलिब्रिटी आहे, पण
हा. हा.
नको ना बस.
खरंच माझ्यापेक्षा जास्त मोठी सेलिब्रिटी ही आहे.
हा.
काही इथे माझी ते बघ- बघतेस इथे ट्रॉफ्या ट्रॉफीज जे आहेत ते मा- हो हो, कारण शिक्षणामध्ये आपण नाहीच आहोत ना कुठे काही.
हो, मी सर्टिफिकेट वाचते हं. बरं, त्याच्यात श्रद्धाची नावं जास्त आहेत.
आपण एकदा शिकलो, इंजिनियर झालो, डिग्री घेतली की संपलं.
<laughs>
त्यानंतर माझ्या घरात जे नॉवेल्स आहेत, जे पुस्तकं आहेत,
ते सुद्धा त्याला धक्का मारत मारत त्याने डिग्री केलेली आहे.
ते सगळ्या नॉवेल्स हीच वाचते, पुस्तकं हीच वाचते.
ओके. वा.
ही आत्ता पण परीक्षा देते आणि पुढे अजून शिकणार आहे, अजून परीक्षा देणार आहे.
हम्म.
तिला म्हणतो मी फक्त एक नॉवेलचा एक पा जो अ, पहिला जो कव्हर असतो तो ओपन करतो आणि झोपतो,
वा. हा. <laughs>
पण नाटकाची स्क्रिप्ट मला द्या, मी मी वाचेन दिवसभर.
वा.
हाय.
अर्थात.
So she is a bigger celebrity than me, I can say that.
हम्म. हम्म.
Business and all everything.
वा, छान. आणि त्या त्या सगळ्या तुझ्या शिक्षणात तुला यश मिळू दे, तुम्हा दोघांनाही यश मिळू दे.
आपण फक्त एंटरटेन करतो.
पण आता अमित बोललाच आहे तर जाता जाता एक बाप्पाचं गाणं गुणगुणशील बाप्पासाठी खास.
बर, ठीक.
<clears throat>
नाही, हा पण गाणार आहे, कालपासून तोही गातोय
अर्थात नाही नाही, त्यालाही
नाही नाही नाही, मला
माझ्यासोबत.
गाऊ दे.
मला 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 म्युझिक कोणी वाजवू नका.
<laughs>
हा, नाही साथ येतो. अरे I am so sorry, माझी मस्ती सुरूच असते, तुम्हाला माहिती आहे, मी बघितलं, मी कधी शांत बसत नाही.
हम्म.
बर, गाऊ का?
सो हा, आता हो हो, प्लीज
नक्की?
हम्म.
प्लीज प्लीज. आणि मी बोलत राहीन, पण आता मी बोलणार नाही काही.
आणि काल पण त्याने असंच केलं, झालं की सांग मला.
काय
बोलून झालं, मी गाऊ?
हो म्हणजे
तू इकडे बसणारच, मला पाहुण्यांकडे पण बघायचंय.
अ, अ,
लुटूपुटूची भांडणं थोडीशी सुरू आहेत, पण हरकत नाहीये.
ते भांडण असायलाच हवी ना. का तू का सॉरी, भांडण नसले काय मजा येत नाही ना लग्नामध्ये.
हम्म.
असं वाटत वाटणार की लग्न झालेलं आहे आमचं. म्हणजे जरा नोकझोक असेल, भांडण असेल, तर मग असं वाटतं की हा नवरा बायको सुखात आहे.
हा खूप जास्त बोलतो असं नाही वाटत आहे, आज खूपच बोलतोय.
<laughs>
आज आहे ना, आज कॅमेरा समोर आहे, मला ओरडू शकत नाही, मी सेफ आहे.
Okay, yes, please Shraddha.
मोदकवाल्या bappa तुझी किती किती नावे, मोदकवाल्या bappa तुझी किती किती नावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, मोदकवाल्या bappa तुझी किती किती नावे. पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष तिसरे चौथे गजवक्र. पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष तिसरे चौथे गजवक्र, लंबोदर पाचवे रे सहावे विकट, विघ्न राजेंद्र सातवे आठवे धूम्रवर्ण, नववे नाव भालचंद्र, दहावे विनायक, नववे नाव भालचंद्र, दहावे विनायक, ganpati अकरावे बारावे गजानन, ganpati अकरावे बारावे गजानन. अशा नावानी रे तुला नित्य आठवावे, अशा नावानी रे तुला नित्य आठवावे. तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे. मोदकवाल्या bappa तुझी किती किती नावे.
किती सुंदर आणि किती गोड. Thank you so much पुन्हा एकदा आणि इतका वेळ दिलात त्यासाठी. ganpati bappa Mangalmurti.
Morya Morya.